नमस्कार. आवाज येतोय लास्ट पर्यंत? सर्वप्रथम या महाराष्ट्राचंच काय तर मी म्हणेन संपूर्ण भारताचं आराध्य दैवत आणि आपल्या सगळ्यांसाठी त्रिकालबाधित प्रेरणा असलेल्या छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा आणि इथे उपस्थित आपल्या सगळ्यांनाच माझा जय महाराष्ट्र. एक जमात असते सर, ज्या जमातीला काहीतरी वेगळं आयुष्यात घडवायचं असतं, त्यांना कुणाच्या हाताखाली काम करायला आवडत नाही, त्यांना वेळेचं, पैशांचं आणि विचारांचं स्वातंत्र्य हवं असतं आणि त्या जमातीला उद्योजक असं म्हणतात. आणि मी माझं भाग्य मानेन की अशा कैक उद्योजकांसमोर आज मला माझं हे प्रेझेंटेशन द्यायला मिळते. जरा जोरदार टाळ्या एकदा स्वतःसाठी होऊन जाऊ द्या. सोळाव्या शतकामध्ये जेव्हा परिस्थिती फारच बिकट होती त्या वेळेला कर्नाटकातल्या एका बाजारात एक आठ नऊ वर्षाचा मुलगा त्यांच्या मोठ्या बंधूंसोबत एका बाजारामध्ये गेला होता, एका मोठ्या मार्केटमध्ये गेला होता. आणि त्या मार्केटमध्ये त्याने पाहिलं की इंग्रज आणि पोर्तुगीज असे त्यांना फिरंगी म्हणायचे त्यावेळेला, असे काही फिरंगी त्या मार्केटमध्ये आहेत. तर त्याने कुतूहलाने आपल्या मोठ्या बंधूला विचारलं की हे आपल्यासारखे दिसत नाहीत, म्हणजे जास्तच गोरे आहेत प्रमाणापेक्षा जास्त, हे आहेत कोण नक्की, हे इथे काय करतायत? तेव्हा त्यांचे मोठे बंधू होते, त्यांनी सांगितलं ते इथे व्यापारासाठी आलेत. आता हा व्यापार एक शब्द त्यांच्या डोक्यामध्ये एकदम असा बसून राहिला, म्हणजे मेंदूमध्ये असा घुसला लिटरली. आणि मग त्यांनी त्याच्यावर विचार करायला सुरुवात केली की हा व्यापार असतो काय. आणि या कुतूहलाच्या अभ्यासांती त्यांनी ठरवलं की आपणही असा व्यापार केला पाहिजे. आणि त्यांनी जे काही घडवलं त्यांच्या मृत्यूपर्यंत चार लाख कोटी रुपयाचं नेट वर्थ आपल्या संपूर्ण त्या एका उद्योगाचं आपण म्हणू शकतो, त्या उद्योगाला स्वराज्य असं म्हणतात. बारा देशांशी व्यापार त्यांनी चालू केला आणि या व्यक्तिमत्वाचं नाव आहे Chatrapati Shivaji Maharaj. आणि आपण सगळे आपण सगळे फारच भाग्यवान आहोत की आपण या मातीत जन्म घेतलाय, की त्यांचा इतिहासाचा वारसा आपल्याला लाभलेला आहे आणि एक फार मोठी केस स्टडी आहे. तर शिवाजी महाराजांचा अभ्यास का यावर जे बरेच जण प्रश्न विचारतात त्यांच्यासाठी मी तुम्हाला थोडंसं एक सुरुवातीला तिथून जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पाच अशी उद्योगातली सूत्र जी शिवाजी महाराजांनी वापरलेली आहेत ती सूत्र मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तत्पूर्वी शिवाजी महाराजांचा अभ्यास का, तर तुम्हाला माहित असेल शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्याची, त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात जी होती ती वयाच्या बाराव्या वर्षी केली होती. आणि ती सुरुवात पुणे आणि सुपे असं भारतावर दोन टिंब शोभतील तुम्ही पाहू शकता, इतक्या छोट्या जहागिरीतून तो सुरुवात झालेली आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही सुरुवात होती. जे पुणे त्यांना मिळालं ते पुणेही सरळ नव्हतं, ते जाळून बेचिराख केलेलं होतं, गाढवाचा नांगर फिरवलेला, लोक गावाच्या गावं सोडून गेली होती, गावं ओस पडली होती. अशा स्थितीमध्ये तिथे गावं वसवण्यापासून ही सुरुवात होती. आणि वयाच्या बाराव्या वर्षी सुरू केलेली ही मोहीम वयाच्या पन्नासाव्या वर्षी जेव्हा त्यांचं निधन झालं, त्यांनी जे राज्य वाढवलं ते राज्य केवढं होतं आपण पाहू शकता.
त्यांच्या सुरुवातीच्या एक हजार पट मोठं राज्य शिवाजी महाराजांनी निर्माण केलं होतं सोळाशे ऐंशी पर्यंत. अवघ्या अडतीस वर्षात आपलं राज्य हजार पटीने वाढवणं हा त्यावेळेचा विक्रम आपण म्हणू शकतो. पण तेच राज्य होतं का शिवाजी महाराजांचं? तर नाही. अठराशे अठराला तुम्ही पाहू शकता मराठ्यांनी जे वाढवलं ते ऍक्च्युअल शिवाजी महाराजांचं राज्य होतं आणि त्यामध्ये त्यावेळेचा सत्तर टक्के भारत समाविष्ट होता. हे यश काही थोडकं नाहीये. एकशे त्र्याहत्तर वर्ष टिकलं ते शिवाजी महाराजांचं राज्य. जे म्हणतात त्यांच्या मृत्यूनंतर काही वर्षांनी हे राज्य संपलेलं आहे, त्यांना उत्तर हे आहे अठराशे अठरा पर्यंत वाढलं ते शिवाजी महाराजांचं राज्य आहे. तर आणखी काही त्यांच्या फिगर्सवर आपण लक्ष देऊया, त्यांनी काय यश गाठलेलं आहे. त्यांच्या स्वराज्यात तीनशे साठ किल्ले होते. या किल्ल्यांवर का भर दिला यावर यावर पण पुढे येणार आहे आणि त्याला आजच्या या आपल्या उद्योगाशी मी जोडणार आहे. त्यांचं नेटवर्थ म्हणजे कंप्लीट मालमत्ता त्यांच्या मृत्यूच्या वेळेला जी मोजली गेली ती सात ते आठ कोटी होऊन त्यावेळेचं चलन होतं. म्हणजे आजच्या चलनानुसार चार लाख कोटी रुपये इतकी मोठी मालमत्ता त्यांनी अडतीस वर्षामध्ये जमा केलेली आहे. त्यांचं जे युद्ध, त्यांची आर्मी, त्यांचं सैन्य, दोन लाख साठ हजाराची खडी फौज, पन्नास हजार उच्च प्रतीचे घोडे आणि आरमार बांधून त्यांच्या आधी एक वर्ष कुणाला स्वप्नही पडलं नव्हतं आरमाराचं. आरमार बांधून महाराजांनी शंभर मैल समुद्र किनाऱ्यावर राज्य केलेलं आहे, ज्यामध्ये सहाशे चाळीस लढाऊ नौका आणि तीस मोठी गलबत होती. आणि याच आरमाराच्या आधारावर महाराज बारा देशांशी यशस्वीरित्या व्यापार करत होते. ही एक फार मोठी केस स्टडी आहे. ही केस स्टडी आज आपण कशी वापरू शकतो, कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या महाराजांकडून आपण शिकून आपल्या उद्योगात वापरू शकतो आणि आपला उद्योग वाढवू शकतो, हे मी तुमच्या समोर आता सादर करतोय. बरेच जण इथे उद्योगात जे उतरलेत, तुम्हाला माहित असेल, काय बरेच जण असे असतील की जे गरिबीतून किंवा मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही उद्योगात उतरण्याचा विचार केला तर किती असं मस्त वातावरण होतं घरामध्ये, एकदम अरे वा उद्योगात उतरतोय, चला आमचा सपोर्ट आहे तुला. असं किती जणांच्या बाबतीत झालंय? फारच कमी लोक असतील. शंभरातला एक असेल ज्याला एकदम असं उत्स्फूर्तपणे बोलले असेल उद्योगात पडतोय पड पड हा शब्द चुकीचा आहे मुळात. म्हणजे उद्योगात उभा नाही माणूस, उद्योगात पडला माणूस, तो पडलाच. म्हणजे उद्योगाला पोषक असं वातावरण आपल्या घरातून नव्हतं मुळात. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपल्याकडे केस स्टडीज नाही आहेत उद्योगाच्या बाबतीत, अशा वेळेला उद्योगात उतरण्याचा विचार करणं मला वाटतं हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं धाडस होतं आणि ते धाडस तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी होऊ द्या. मला असं वाटतं आपल्याला आपल्या आयुष्यात जे काही करायचंय तर एक गोष्ट लागते, जे काही करायचंय, जे बोलायचंय, जे डिसिजन्स घ्यायचे आहेत, आपल्याला धाडस लागतं. Yes or no? हा, पण फक्त धाडस असेल तर माणूस प्रगती साधू शकतो का? मुळात दीर्घकाळ प्रगती साधू शकतो का? तर नाही. धाडसाबरोबर आणखी एक गोष्ट लागते, त्याला म्हणतात कन्सिडरेशन, इतरांची पर्वा, इतरांची कदर. या गोष्टीचा काय परिणाम होईल याचा विचार करणं. म्हणजे दोन गोष्टी आपल्याला लागतात, धाडस आणि इतरांची कदर. बघा, मी याला शिवाजी महाराजांशी जोडणार आणि आजच्या उद्योगाशी सुद्धा.
हा एक तुम्हाला ग्राफ दिसतोय, त्यामध्ये ही जी वर उभी लाईन आहे ती धाडसाची आहे, करेज, आणि जी आडवी लाईन दिसते खाली ती कन्सिडरेशन, इतरांचा विचार. आणि त्याची उच्च पातळी तुम्ही पाहू शकता, धाडसाची उच्च पातळी आणि कमी पातळी, आणि कन्सिडरेशनची उच्च पातळी आणि कमी पातळी. या दोन गोष्टींमध्ये एखादी गोष्ट नसेल तर काय होऊ शकतं ते आपण पाहूया. म्हणजे जर आपल्याकडे धाडस प्रचंड आहे पण इतरांची कदर नाहीये, आजूबाजूच्या लोकांची, असे लोक कोण असतात? म्हणजे धाडस खूप असतं, म्हणजे मला ना जे करायचं ते मी करतो, मला जे हवं ते मी करणार, मला पाहिजे ते मी बोलणार, बाकी दुनिया गेली तेल लावत. ही कोण असते जमात? यांना मी म्हणतो आक्रमक जमात. आतंकवादी बोलू शकत नाही, तो शब्द जरा जास्तच मोठा होईल. आक्रमक जमात असते, आक्रमक. या लोकांना तोंडावर रिस्पेक्ट मिळतो पण पाठून लोक शिव्या घालतात, ती ही जमात आहे. मग तुम्ही उद्योगामध्ये जे काही करताय त्यामध्ये धाडस खूप आहे, पण ते करताना किंवा वागताना इतरांची पर्वा नसेल तर एका काळापुरतं तुम्ही यश गाठू शकता, पण त्या पलीकडे तुमचा उद्योग टिकणार नाही. ही आक्रमक जमात जी आहे ना ती आपण सोडली पाहिजे. दुसरे असते कन्सिडरेशन खूप आहे, म्हणजे इतरांची पर्वा खूप असते आपल्याला. ते काही करण्यापूर्वी अरे याचा काय परिणाम होईल, अरे हे काय बोलतील, ते काय बोलतील, खूप विचार करत बसतो आपण, डिसिजन घेत नाही. म्हणजे इतरांची कदर खूप असते पण धाडस नसतं. अशा ज्या परिस्थितीला आपण बोलतो शरणागती. ज्यांच्याकडे ही शरणागतीची वृत्ती आहे ते लोक सुद्धा आयुष्यात प्रगती करू शकत नाहीत, कारण ते डिसिजन घेतच नाहीत मुळात, किंवा डिसिजन घ्यायला फारच वेळ लावतात, किंवा जेव्हा डिसिजन घेतात तेव्हा वेळ निघून गेलेला असतो. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या उद्योगात किंवा आयुष्यात कुठेही प्रगती साधायची असेल तर दोन गोष्टींचा बॅलन्स आपल्याला मेंटेन करावा लागतो. तो म्हणजे तुमच्याकडे धाडस प्रचंड असायला हवं आणि त्याचबरोबर इतरांची कदरही. पुढे जाऊन या गोष्टीचा काय परिणाम होईल इतर सगळ्या गोष्टींवर त्याची कदर असायला हवी. आणि या वागणुकीला, या वृत्तीला विजयी वागणूक असं म्हणतात. ही वागणूक त्यावेळेला शिवाजी महाराजांमध्ये होती म्हणून ते फार मोठं यश गाठू शकलेत, लक्षात घ्या. याची काही उदाहरणं आपण बघून घेऊया. वेळ कमी आहे म्हणून मी खूप स्पीडने जाणार आहे, मला काही खूप काही सांगायचं तुम्हाला. प्रतापगड अफजल खानाला मारायला का निवडला याचा जर अभ्यास केला तर बऱ्याच गोष्टी येतात समोर, की प्रतापगड जो आहे तो समुद्र सपाटीपासून अडीच हजाराहून जास्त फूट उंचीवर होता, आजूबाजूला नैसर्गिक संरक्षण होतं, जंगल होती जावळीची, त्यातून इतकं सैन्य येऊ शकणार नव्हतं वगैरे वगैरे सगळं ठीक आहे. पण सगळ्यात मोठं कारण प्रतापगड का निवडला महाराजांनी? बघा, अफजल खानाला मारू शकतो हे अख्ख्या स्वराज्यामध्ये एकालाच कॉन्फिडन्स होता, ते होते Chatrapati Shivaji Maharaj. सगळे लोक घाबरले होते, त्यांना वाटलं तह करा, सर सलामत तो पगडी पचास, जीव वाचला तर राज्य वाचेल, सगळे त्या वृत्तीचे होते. पण महाराजांनी त्यावेळेला ही गोष्ट मनामध्ये ठरवली होती की अफजल खान संपणार आहे, त्याला मारायचंच आहे, म्हणजे धाडस प्रचंड आहे. पण त्याच वेळेला प्रतापगड का निवडला तर प्रतापगड त्यावेळी स्वराज्याच्या सरहद्दीवर होता आणि तिथे लोकसंख्या फार कमी होती.
म्हणजे जर इथे युद्ध झालं तर लोकांना हानी होणार नाही या विचाराने प्रतापगड निवडला. म्हणजे धाडस आहे आणि त्याचबरोबर इतरांची पर्वा पण आहे, म्हणून ही विजयी वृत्ती आहे, म्हणून ते ती वागणूक आपल्याला पुढे जायला मदत करू शकते. सुरतेवर जेव्हा छापा टाकला शिवाजी महाराजांनी, त्याच्या आधी तीन महिने गुप्तहेर खात्याकडून रिसर्च चालला होता, यामध्ये किती गरीब लोक आहेत आणि किती माजलेले लोक आहेत. तर या माजलेल्या लोकांची यादी काढा, त्यांच्याकडूनच आपण हे घ्यायचं आणि जे मुघलांचे आहेत मुळात, आणि जे लोक गरीब आहेत त्यांना तोशिश होता कामा नये. आता आपल्या राज्यातलं ठीक आहे, पण शत्रूच्या बाबतीत सुद्धा, शत्रूच्या प्रजेच्या बाबतीत सुद्धा ही वृत्ती ठेवणं, यामुळे शिवाजी महाराजांनी प्रगती गाठलेली आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण सगळ्यांनी सुद्धा धाडस असायलाच हवं, प्रचंड धाडस असायला हवं. त्याबरोबर इतरांचा विचार, याचे काय परिणाम होतील त्याचा विचार करून जर आपण पावलं उचलली तर उद्योगामध्ये निश्चितच आपण दीर्घकाळ टिकू शकतो आणि मोठी प्रगती साधू शकतो. हा पहिला मुद्दा आहे जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. तो तुम्हाला किती पटला वगैरे आपण नंतर बोलू, कारण वेळ कमी आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, focus on what is important. हे खूप कठीण होत चाललंय आज. आज आपल्याला डिस्ट्रॅक्ट करायला ना बरीच साधनं आहेत. किती जण आहेत जे आपल्या स्वतःच्या उद्योगावर प्रचंड फोकस ठेवतात आणि आपल्या कॉम्पिटिटरचं काय चाललंय बघतच नाहीत. बऱ्याचदा असं होतं की आपला फोकस आपल्या कॉम्पिटिटर्सवर जास्त असतो रादर दॅन स्वतःवर असणं. Yes or no? होतं ते, होतं, वृत्ती आहे, नॅचरल वृत्ती आहे, त्याचं काय चाललंय ते बघूया आधी. पण जर तसा फोकस आपला आपल्या कॉम्पिटिटरवर राहिला, आपल्या शत्रू नाही म्हणता येणार त्यांना, कॉम्पिटिटर, स्पर्धक, तर आपण आपल्या उद्योगामध्ये, आपल्या स्वतःच्या बिझनेसमध्ये प्रगती साधू शकणार नाही. आता एक उदाहरण, जे मी मी अशा काही गोष्टी सांगेन तुम्हाला, तुम्ही ऐकल्या नसतील शिवाजी महाराजांच्या बाबतीत. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर एक सगळ्यात मोठं आलेलं संकट होतं पुरंदरचा तह, जर तुम्हाला माहित असेल. सोळाशे पासष्ट ला हा तह झाला. त्यावेळेला शिवाजी महाराजांकडे पस्तीस किल्ले होते, फक्त पस्तीस किल्ले. जेव्हा तह झाला, या पस्तीस मधले तेवीस किल्ले तहानुसार औरंगजेबाला द्यावे लागले, मुघलांना द्यावे लागले. तिथून पुढे सोळाशे सत्तर पर्यंत महाराज शांत राहिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला दिसतं काही मोठ्या हालचाली नाही आहेत, काही जिंकणं नाही, काही नाही, कारण त्यांना औरंगजेबाची आपण मांडलिक आहोत हे दाखवायचं होतं. सोळाशे सत्तर ला मोहिमा चालू झाल्या, आपला जो कॉन्ट्रॅक्ट होता, अग्रीमेंट होतं, तोडलं गेलं, तह तोडला गेला आणि मोहिमा चालू झाल्या. सोळाशे सत्तर ला आपल्याकडे बारा किल्ले होते, बारा. आणि मगाशी मी तुम्हाला या स्क्रीनवर दाखवलं, शिवाजी महाराजांच्या निधनाच्या वेळी सोळाशे ऐंशी ला तीनशे साठ किल्ले स्वराज्यात होते, तीनशे साठ म्हणजे दहा ते अकरा वर्षामध्ये तीनशे अठ्ठेचाळीस किल्ले स्वराज्यात जोडणं हा मला वाटतं या जगातला लिम्का बुक किंवा त्या वर्ल्ड बुक मध्ये जाण्या इतका मोठा विक्रम आहे जो महाराजांनी त्यावेळेला केलेला आहे.
आता याचा बारकाईने अभ्यास केला ना तर हा विचार येतो मनामध्ये की किल्ले का, किल्ल्यांवर इतका भर का, किल्ले का जिंकायचे होते? त्यांनी जेव्हा आरमार बांधायला सुरुवात केली तेव्हा असं लिहिलं गेलेलं आहे इतिहासकारांकडून, सेजवलकर असं म्हणतात की त्यांनी सागरी किल्ले बांधण्यासाठी आहे ना स्वराज्यातला अर्ध्याहून अधिक खजिना रिकामी केला. अर्ध्याहून अधिक खजिना फक्त सागरी किल्ले बांधायला केला. मग किल्ले कशासाठी हवेत? त्यांना माहित होतं की किल्ले हे स्वराज्याचे रक्षक आहेत. एक किल्ला तीनशे ते चारशे लोक वर्षभर भांडता ठेवू शकतात. म्हणजे शत्रूला एक किल्ला जिंकायला एक वर्ष लागतं, तर तीनशे साठ किल्ले जिंकायला त्यांच्या किती पिढ्या जातील हे त्यांचं मत होतं आणि म्हणून किल्ल्यांवर भर. मग ह्याचं हे जे सिद्ध झालं ना ते औरंगजेबाच्या स्वारीला. औरंगजेबने सोळाशे एक्क्याऐंशी ला युद्ध सुरू केलं, सतराशे सात पर्यंत सत्तावीस वर्ष तो हे स्वराज्य बुडवण्यासाठी धडपडत होता, पण त्याला ते जमलं नाही. कारण किल्ले, हे एक एक किल्ला जिंकणं फार कठीण जात होतं. म्हणून म्हणजे महाराजांनी कशावर फोकस केला त्यांच्या आयुष्यामध्ये? त्यांनी फोकस केला अशा गोष्टीवर की जी आपल्या स्वराज्याला मजबूती देईल. आपण कुठे फोकस करतोय उद्योगात? आपण अशा गोष्टींवर फोकस करतोय ज्या माझ्या उद्योगाला मजबूती देतील की माझा फोकस डायव्हर्ट होतोय दुसरीकडे? याचा विचार करणं फार गरजेचं आहे. असे कोणते एरियाज आहेत माझ्या उद्योगात ज्यांच्यावर मला काम केलं पाहिजे, ज्यांच्यावर मला फोकस केला पाहिजे, जेणेकरून माझा उद्योग मजबूत होईल आणि तो दीर्घकाळ टिकू शकेल. या एका उदाहरणातून आपण हे शिकू शकतोय. बरं, आणखी एक जबरदस्त मोठं उदाहरण आपण बघूया. एक उद्योजक म्हणून आपण सगळे काय विचार करतो की एक रुपया जर मी गुंतवला, एक माझ्या उद्योगामध्ये मी एक रुपया गुंतवला, बिझनेसमॅनने असाच विचार करावा मुळात, एक गुंतवला तर त्याचे एक रुपया दहा पैसे झाले पाहिजेत, एक रुपया वीस, एक रुपया पंचवीस, दीड रुपया, दोन रुपया, पण एक रुपयाचे नव्वद पैसे झाले तर आपला उद्योग आपण व्यवस्थित चालवत नाहीये. मी जी कॉस्ट इन्व्हॉल्व करतोय माझ्या बिझनेसमध्ये, येणारा बेनिफिट या कॉस्ट पेक्षा मोठा असला तरच माझा उद्योग तरेल. Yes or no? तुमच्यातले किती जण ऍग्री करतात की शिवाजी महाराज, बरेच जण असं म्हणतात शिवाजी महाराजांनी काय केलं, युद्धच केली, लढायाच लढले फक्त. महाराजांचा फोकस लढाई लढण्यावर नव्हताच मुळात, त्यांनी लढाया टाळलेल्या आहेत जर तुम्ही पाहिलं तर. बरं, अफजल खानाची लढाई का केली बाबा? एवढं मोठं वादळ अंगावर का घेतलं? बेचाळीस हजाराची फौज घेऊन आलेला माणूस आहे आणि आपल्याकडे सगळी मिळून बारा हजाराची फौज आहे. अफजल खानाला मारण्याचा हट्ट कशाला, त्याला का मारलं? बघा, ही केस स्टडी आपल्याला भरपूर काही शिकवून जाईल. अफजल खानाला का मारलं? Because Afzal खानाला मारलं तर पुढे जाऊन आदिलशाहीचे अजूनही मातब्बर सरदार आहेत जे आक्रमण करतील, करतीलच ना, तो धोका आहेच आपल्याला. म्हणजे अफजल खानाला मारून आदिलशाही संपत नाहीये. फिर अफजल खान को क्यों मारना है? अभ्यास बघा महाराजांचा. अफजल खान काय घेऊन आलेला तो आपल्याला देऊन जाणार होता आणि तो देऊन गेला. बघा अफजल खानाने काय काय दिलं.
पंच्याण्णव हत्ती, चारशे घोडी, तेराशे उंट, दोन हजार कापडाच्या गाठी, अठराशे बैल, दहा हजारचे कापड, चौदा हजार राहुटे, चौदा हजार डेरे, बंदुकी, तलवारे, भाली, पट्टे, तीन लाखाचे जड जवाहीर मोहिरा, सहा लाखाचा खजिना, तोफखाना, दारुगोळा, लष्करी सामान सुमान, साठ हजार लोकांना दोन वर्ष पुरेल एवढं अन्नधान्य आणि लढाईतून प्रेरणा घेऊन अठरा हजार नवीन लोक या स्वराज्यामध्ये भरती झाले ते वेगळं. आणि त्याच्या मागोमाग महाराजांनी जे हल्ले केले अफजल खानाला मारल्यावर, त्या तेवीस गावं, तेहतीस ठिकाणं, दाभोळला मालाने भरलेली तीन मोठी जहाजं आणि अकरा किल्ले महाराजांनी जिंकले. इतका मोठा बेनिफिट त्यांनी पाहिला होता अफजल खानाला मारून मिळणार आहे. मग अफजल खानानंतर कोणी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये नुकसान झालं तो वो नुकसान से ना ये फायदा हमेशा बडा ही होगा. सिद्धी जोहरने हल्ला केला पण त्याच्यामध्ये झालेलं नुकसान याच्या वन टेन्थ पण नव्हतं, म्हणजे एक दशांश पण नव्हतं. म्हणजे दहा रुपयाचं मिळकत मिळाले तर एक रुपयाचा लॉस झालाय, म्हणजे नऊ रुपयाचा नेट गेन महाराजांनी या युद्धामध्ये कमवला. याला म्हणतात कॉस्ट बेनिफिटचा रेशो. हा कॉस्ट बेनिफिटचा रेशो आपण आपल्या उद्योगात वापरतोय का? बरं, मुघलशाही का संपली, मुघलशाहीचा अंत का झाला? बघा, कॉस्ट बेनिफिटचा रेशो त्यांना जमलेला नाहीये, त्यांनी लक्ष आहे ना युद्धांवरच दिलं. आता आपल्याशीच केलेल्या युद्धांचं बघा, मुघलशाही संपायला मला अभिमान वाटतोय, आपणच कारणीभूत होतो, म्हणजे स्वराज्यच. ते कसं ते आपण बघूया. शाहिस्ते खान याने जो हल्ला केला होता सोळाशे साठ ते सोळाशे त्रेसष्ट, तीन ते चार वर्ष तो स्वराज्यामध्ये इथे कुंडली टाकून होता, बरोबर. त्याने या तीन वर्षामध्ये जेवढी लूट केली, या तीन वर्षामध्ये त्याने जेवढे टॅक्सेस गोळा केले, जेवढे कर गोळा केले, जेवढी खंडणी वसूल केली, या सगळ्यांपेक्षा त्याचा झालेला जो खर्च होता ना युद्धांवर तो जास्त होता. म्हणजे एकंदरीत या युद्धामध्ये शाहिस्ते खानने लॉसच केला. तीन वर्षामध्ये जेवढी मिळकत केली त्यापेक्षा झालेला खर्च हा जास्त. दुसरा, मिर्झा राजे जयसिंह यांनी सोळाशे चौसष्ट ते सोळाशे पासष्ट दोन वर्ष युद्ध केलं, त्यानंतर तह झाला. आता या तहानुसार पाच वर्षात त्यांनी जेवढे काही पैसे या स्वराज्यामधून जमा केले, जे काही टॅक्सेस असतील, जे काही असेल, त्यापेक्षा त्याला दोन वर्षात झालेला युद्धाचा खर्च जास्त होता. म्हणजे इथे सुद्धा मिर्झा राजे जयसिंहाला लॉस झालाय. आणि सोळाशे एकाहत्तर ला स्वतः आलमगीर मुघलशाहीचा खाली उतरला लाखोची फौज घेऊन. बघा, लाखोची फौज घेऊन जेव्हा खाली येतो तर त्यांना पगार तर द्यावाच लागतो ना, त्यांना खायला प्यायला द्यावं लागतं, इतर सगळ्या गोष्टींचे खर्च आले, युद्धाची ऑपरेटिंग कॉस्ट जास्त असते. पण हे त्याला कळलं नाही. तो आला सोळाशे एक्क्याऐंशी ला युद्ध चालू, सतराशे सात पर्यंत सत्तावीस वर्ष युद्ध केलं. या सत्तावीस वर्षाच्या युद्धात जेवढे टॅक्सेस गोळा केले, जेवढे काही त्याने खंडणी वसूल केली असेल या स्वराज्यामध्ये, त्यापेक्षा दहा पट जास्त खर्च त्याला स्वराज्यामध्ये झालेला आहे. त्याला त्याच्या चौदा प्रांतांचा रेव्हेन्यू, चौदा प्रांत जी होती मुघलशाहीची, त्याचे सगळे टॅक्स रेव्हेन्यू त्याला महाराष्ट्रात वापरावे लागले, म्हणून मुघलशाही संपली.
मुघलशाहीच्या अस्ताला जबाबदार आहे. कॉस्ट आणि बेनिफिटचा रेशो त्याला जमलेला नाहीये. मला माझ्या उद्योगात जर दीर्घकाळ टिकायचं आहे तर मी विचार करणार, मी एक रुपया टाकला तर त्याचे एक रुपया दहा, वीस, दीड किंवा दोन रुपये कसे होते. मग यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात. कधी कधी जवळचं नुकसान लांबचा फायदा बघावा लागतो. जवळचं नुकसान होत असेल आणि लांब फायदा होत असेल तर तो बघावा लागतो. यावर बोलायला आपल्याकडे वेळ कमी आहे, पण एक थोडासा माझा भावार्थ समजून घ्या. उद्योगामध्ये दीर्घकाळ टिकायचं आहे तर कॉस्ट बेनिफिटचा रेशिओ मेंटेन करता आला पाहिजे. बरेच जण या आपल्या आपल्या सगळ्या या बिझनेसमध्ये बऱ्याच समस्यांना सामोरे जात असतात, बरोबर आहे. या समस्यांना टॅकल करण्याची पण एक स्ट्रॅटेजी शिवाजी महाराजांकडे होती. त्याला आपण बोलतोय finding to finishing problem. Problem शोधण्यापासून तो फिनिश कसा करायचा. युद्धामध्ये एक तत्व असतं. इथे मी प्रॉब्लेमच्या ऐवजी इनेमी वापरतोय शब्द जो त्यावेळेला होता. इनेमी, शत्रू हा समस्याच होती त्यावेळी. चार टप्प्यांमध्ये प्रॉब्लेम फाइंड करून फिनिश करता येतो. ते चार टप्पे काय आहेत? Number one, find the enemy. शत्रूला शोधा, शत्रू नेमका कोण आहे. दुसरा, फिक्स the enemy. Fix म्हणजे तो शत्रू जिथपर्यंत पोहोचलाय ना त्याला तिथेच थांबवा, त्याला फिक्स करा, त्याला त्याच्या पुढे येऊ देऊ नका. तिसरं, फाईट the enemy. आता जिथवर त्याला थांबवलंय त्याचा अभ्यास करा, त्याच्याशी रिलेटेड जे प्रिपेरेशन आहे, जी तयारी आहे ती करा आणि शत्रूशी लढा. आणि फक्त लढू नका, त्याला फिनिश करा. कारण प्रॉब्लेम टाळला तर तो सुटत नाही, तो आणखी मोठा होऊन पुढे येतो. त्यामुळे त्याला मारून टाका, संपवून टाका. ही स्ट्रॅटजी महाराजांनी आपापल्या युद्धांमध्ये वापरले आणि सगळीकडे, म्हणजे शत्रू शोधण्यापासून फिनिश कसा करायचा. या इनेमीला मी कन्वर्ट करतो मी त्याच्यामध्ये प्रॉब्लेम मध्ये. म्हणजे आपण काय करू शकतो? Number one, find the problem. तुमच्या उद्योगामध्ये काय समस्या आहेत त्या आधी शोधून काढा. बऱ्याचदा आपल्याला समस्याच कळत नाही. एक अशी एक कोट आहे जी मी मानतो माझ्या आयुष्यामध्ये, it is not that you don't know the solution, it is that you don't understand the problem. तुम्हाला सोल्युशन माहित नाही असं होत नाही, सोल्युशन काढू शकत नाही असं होत नाही. प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला ती समस्याच कळत नाही. एकदा समस्या कळली की सोल्युशन काढता येतं. आणि हा पहिला पार्ट असतो की फाइंड the problem. Problem शोधा, समस्या शोधा काय आहे. फिक्स the problem. तो प्रॉब्लेम जिथपर्यंत आलाय त्याला तिथेच थांबवा. असं म्हणतात एका वेळी पहिला म्हणजे वेळे अगोदर टाकलेला एक टाका पुढचे नऊ टाके वाचवतो, राईट? त्या नऊ टाक्यावर पोचू देऊ नका. एक दोन तीन जिथे आलाय त्याला तिथे थांबवा. थांबला तर विथ प्रिपेरेशन त्याच्याशी फाईट करा त्या प्रॉब्लेमशी आणि finish it, finish the problem. या चार टप्प्यांनी आपण आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. Are you all with me? आज सोबत नक्की काहीतरी वेगळं कळतंय जे चौथीत शिकवलं नाही आपल्याला.
यापुढे सगळ्यात महत्वाची गोष्ट जी महाराजांनी केली, that is networking. तुम्ही पाहिलं असेल, वेळोवेळी महाराजांनी वेगवेगळ्या शाह्यांशी तह केलेले आहेत, वेगवेगळ्या शाह्यांशी मैत्री केलेली आहे. जेव्हा शहाजी राजे अटक झाले होते, जेव्हा शहाजी राजांना आदिलशहाने अटक केलेलं, तेव्हा मुघलांशी संधान बांधून त्यांनी त्यांचं प्रेशर याच्यावर आणून शहाजी राजांना सोडवलं होतं, आदिलशाहीवर प्रेशर आणून. हे एक उदाहरण आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, कुतुबशाह याच्याशी शिवाजी महाराजांनी नेहमीच मैत्री ठेवली. का माहित आहे? आधीपासून डोक्यामध्ये होतं की दक्षिणेकडचा भारत पण आपलाच आहे, उत्तरेकडे मुघलशाही आहे, तिकडे खूप थ्रेट्स आहेत, दक्षिणेकडे तसं नाहीये. दक्षिण दिग्विजय करायचा असेल तर आपल्याला एक मित्र हवा आणि तो मित्र कुतुबशाह फार चांगला आहे, कारण तो काही त्रास देणार नाही आपल्याला. कुतुबशहाशी संधान बांधणं, जेव्हा आरमार बांधायचं तेव्हा पोर्तुगीजांची मैत्री करणं, पोर्तुगीजांकडून आरमार बांधण्याचे, जहाज बांधण्याची तंत्र शिकून घेणं, वेळोवेळी इंग्रजांशी तह करणं. अरे जेव्हा आग्रा कैदेमध्ये होते तेव्हा औरंगजेबाच्या दरबारातले सगळे उच्च अधिकारी, त्यांचा वजीर, त्यांचा मीरबक्षी आणि ज्याच्या पहाऱ्यामध्ये हे होते सिद्धी फौलाद खान, त्याला सुद्धा आपल्या बाजूने वळवून त्यांनी पत्र पाठवलेले आहेत औरंगजेबाकडे. इतकं जबरदस्त नेटवर्किंग महाराजांचं असायचं. हे नेटवर्किंग महाराजांनी वापरलं. वेग खूप मोठी उदाहरण आहेत, मला सांगता येणार नाही आहेत, पण बघा नेटवर्किंग तीन प्रकारचे असतात, ज्या नेटवर्किंग एका उद्योजकाला करणं फार गरजेचं आहे. त्यातली पहिली नेटवर्किंग आहे operational networking. What do you mean by operational networking? Operational networking काय असते? तुमचा रोजचा बिझनेस रेग्युलरली रन करण्यासाठी तुम्हाला ज्या लोकांची गरज असते ती असतं तुमचं ऑपरेशनल नेटवर्क. तुमचा रेग्युलर बिझनेस रन करायचा, तो स्मूथ चालला पाहिजे, त्यासाठी जे लोक हवेत ते जे जे लोक तुम्हाला मदत करतील, that is operational network. Are you getting it? बऱ्याचदा उद्योजक याच नेटवर्कमध्ये अडकून असतात आणि बोलतात माझी प्रगतीच का होत नाही, मी गेली पाच वर्ष तिथेच पडून आहे ना, माझा टर्नओव्हर वाढतोय ना काही होतंय. ऑपरेशनल नेटवर्क तुम्हाला बिझनेस रन करायला, चालू ठेवायला मदत करतं. पुढचे दोन नेटवर्क तुम्हाला भविष्यामध्ये काहीतरी मोठं उभं करायला मदत करतात. त्यातलं पुढच्या दोन मधलं दुसऱ्या नंबरचं जे नेटवर्क आहे that is personal network. Personal network म्हणजे काय? माझ्यासारखे लाईक माइंडेड लोक ज्यांना आयुष्यात प्रगती साधायची आहे अशा लोकांमध्ये जाणं. मी माझ्या आता फक्त कंपनी पुरता मर्यादित नाहीये, मी बाहेर पडलोय. माझ्यासारखे लाईक माइंडेड लोक ज्यांना प्रगती साधायची, जे नवीन नवीन काही ना काही शिकण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्यामध्ये जायचं. हे लोक काय करणार आहेत? हे लोक तुमच्या उद्योगाला स्पीड देणार आहेत, हे लोक तुमच्या स्किल शार्पन करणार आहेत, तुम्हाला आणखी काहीतरी डेव्हलपमेंट स्वतःमध्ये आणि उद्योगामध्ये आणायला हे मदत करणार आहेत. That is personal network. Personal network नंतर तिसरं नेटवर्क येतं, हे कठीण आहे पण महत्वाचं आहे, that is strategic network.
स्ट्रॅटेजिक नेटवर्क कुणाचं असतं? हे ते सक्सेसफुल लोक आहेत, ते एक्सपिरियन्स लोक आहेत जे तुमच्या बिझनेसला वरच्या लेवलला न्यायला मदत करू शकतात. बघा, दुसऱ्या लेवलचे लोक स्पीडअप करतील, तुमचा जो आहे त्याला शार्प करतील, तुम्हाला आणखी काही नवीन नवीन गोष्टी मिळतील त्यांच्याकडून. पण सगळ्यात महत्वाचं नेटवर्क जे आहे ते स्ट्रॅटेजिक नेटवर्क आहे. येथे यशस्वी लोक आहेत जे तुम्हाला उद्योग फ्युचरमध्ये मोठा करण्यासाठी मदत करतात. हे कठीण आहे आणि हे असे सगळे लोक जे असतात ना, पहिल्या आणि दुसऱ्या रांगेमध्ये बसलेले असतात, जे आपल्याला मदत करू शकतात. सिरियसली सर, तुमची तर मदत हवीच आहे सर, आशीर्वाद ठेवा बस. जर तुम्हाला हे पुढचे दोन नेटवर्क हवे असतील, बघा मला इथे बोलायला बोलवलंय म्हणून मी नाही बोलत आहे, किंवा एमबीसी म्हणजे माझं दुसरं घर मी समजतो म्हणून नाही बोलत आहे, पण पर्सनल आणि स्ट्रॅटेजिक लेवलचं नेटवर्क जर तुम्हाला हवं असेल तर M B C Maharashtra Business Club is the right place for you. कारण तुम्ही एमबीसीच्या एखाद्या मीटिंगला जा, म्हणजे मी आतापर्यंत पंधरा ते वीस बिझनेस क्लबला ऍज अ स्पीकर जाऊन आलेलो आहे. मला कुठल्या क्लबशी कम्पेअर नाही करायचंय, पण एमबीसी मध्ये जे डिसिप्लिन आहे आणि एमबीसी मध्ये जे सिस्टीम आहे, ही सिस्टीम मी त्या पंधरा ते वीस क्लब मध्ये पाहिलेली नाहीये जी एमबीसी मध्ये आहे. आणि या पलीकडे सुद्धा एमबीसी मध्ये एक महत्वाची गोष्ट आहे जी बाकी खूप कमी क्लब्स मध्ये मी पाहू शकतो, ती म्हणजे इकडची सगळी माणसं उद्योगाने एकमेकांशी जोडलेली नाही आहेत. There is heart to heart connection, इथून ते जोडलेले आहेत. आणि इथला प्रत्येक मेंबर मी बघतो ना, यांचं काय असतं माहित आहे, अरे आपले आपल्या टीम मधले लोक कसे डेव्हलप होतील, अरे यांना कसा बिझनेस मिळेल. आणि जसं अनघाताई मगाशी म्हणाल्या, जेव्हा आपण देतो ना त्याच्या दहा पटीने आपल्याकडे येतं. आणि ते तुम्हाला हवं असेल तर एमबीसी नावाच्या परिवारामध्ये सामील व्हा. तर thank you so much Maharashtra business क्लबचे सगळे सदस्य, सगळ्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you so much आणि पुन्हा एकदा भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद. Thank you so much.